नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कारण लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र बहिणींना आता दरवर्षी e-KYC ही करावी लागणार आहे, तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र होणार आहात, तरच तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे दर महिना जमा होणार आहेत. आता ही e-KYC नेमकी कुठे करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, दरवर्षी कोणत्या महिन्यामध्ये करायची आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून दिलेली आहे. तर याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्र हो, आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची e-KYC करावयाची आहे. तर लक्षात घ्या, दरवर्षी जून महिन्यात e-KYC करावयाची आहे. महिला व बालविकास विभागाची सब ए यू ए व सब के यू ए म्हणून U I D A I ने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर e-KYC ची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हे परिपत्रक जारी करून हा शासन निर्णय निर्गमित करून e-KYC संदर्भात माहिती दिलेली आहे आणि e-KYC आता कंपल्सरी पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र महिलांसाठी केलेली आहे. आता शासन परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या म्हणजेच Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर सदरची e-KYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाची कार्यवाहीची माहिती फ्लो चार्ट म्हणजेच परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर आता जी आपल्याला e-KYC करायची आहे ती परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करायची आहे. म्हणजे आजपासून पुढील दोन महिन्यामध्ये आपल्याला आपली e-KYC जी आहे ती या वेब पोर्टलवरून पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर दरवर्षी जून महिन्यामध्ये आपल्याला ही e-KYC करावी लागणार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र होण्यासाठी. त्यानंतर म्हटलेलं आहे, सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-KYC करणे बंधनकारक राहील. तर लक्षात घ्या, दरवर्षी आपल्याला जून महिन्यामध्ये e-KYC ही करावीच लागणार आहे. जे कोणी पात्र महिला आहेत, ज्या कोणी पात्र बहिणी आहेत, या सर्व पात्र बहिणींना दरवर्षी जून महिन्यामध्ये e-KYC करावी लागेल. आणि आता या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत देखील आपल्याला आता e-KYC जी आहे ती करायची आहे. तर आता आपल्याला e-KYC नेमकी कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात या ठिकाणी एक परिशिष्ट अ देण्यात आलेला आहे. या परिशिष्ट अ मध्ये नेमकं कशा पद्धतीने आपल्याला e-KYC करायची आहे हे सांगितलेलं आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. तर सर्वप्रथम लाभार्थ्यांना Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलला भेट द्यायची आहे. म्हणजेच या वेब वेब पोर्टलवरती आपल्याला सर्वप्रथम जायचं आहे. त्यानंतर वेब पोर्टलच्या मुखपृष्ठावरती आपल्याला e-KYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर e-KYC form उघडेल. लाभार्थ्यांची आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड, म्हणजे लाभार्थ्यांनी त्यांचा आधार क्रमांक आणि संकेतांक कोड म्हणजे जो काही कॅप्चा दिलेला आहे तो नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. तुम्ही सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपली e-KYC या आधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही हे तपासले जाईल आणि e-KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. जर तुमची e-KYC पूर्ण झालेली असेल तर सर्वप्रथम तुम्हाला अशा पद्धतीने e-KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. आणि जर तुमची e-KYC झाली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीमध्ये आहे का नाही हा परत तपासला जाईल आणि त्यानंतर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश दाखवेल. आता जर तुमचं पात्र यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला अशा पद्धतीने संदेश दाखवेल आणि जर तुमचं पात्र यादीमध्ये नाव असेल तर लाभार्थ्याला आधार लिंक मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला ओटीपी ओटीपी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. आता आलेला ओटीपी टाकून तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर पुढे काय प्रोसिजर होणार आहे, तर नंतर e-KYC पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड ओटीपी बटनावर क्लिक करा.
आता जर तुम्ही तुमच्या सासरच्या नावाने अर्ज केलेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि जर तुम्ही माहेरच्या नावाने अर्ज केलेला असेल तर तुमच्या वडिलांचा आधार क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आता हे लक्षात घ्या, हे कशासाठी आहे तर यानुसार तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न म्हणजे तुमच्या वडिलांचं असेल किंवा तुमच्या पतीचं असेल, हे वार्षिक उत्पन्न किती आहे हे शासनास समजणार आहे. त्याचबरोबर तुमच्या वडिलांचे किंवा पतीच्या नावावरती चारचाकी वाहन आहे का अशा पद्धतीची माहिती देखील शासनास त्या आधार कार्ड क्रमांकानुसार समजणार आहे. म्हणजेच तुमची पडताळणी देखील या ठिकाणी पूर्ण केली जाणार आहे. म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का नाही हे देखील तपासलं जाणार आहे. आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर, कॅप्चा टाकल्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पतीच्या किंवा वडिलांचं जे काही तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे त्या आधार क्रमांकावरती तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला परत स्क्रीनवर दिलेल्या त्या ठिकाणी तुम्हाला तो ओ टी पी टाकायचा आहे आणि परत सबमिट या बटनावरती क्लिक करायचा आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग पर्याय निवडावा लागेल. तुमचा जो काही जात प्रवर्ग आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खालील बाबीप्रमाणे म्हणजे तुम्हाला एक डिक्लेरेशन त्या ठिकाणी दाखवलं जाईल. ते डिक्लेरेशन तुम्हाला होय किंवा नाही या पर्यायावरती क्लिक करून ठरवायचं आहे. ज्यामध्ये नंबर एक आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. आता यापैकी तुमच्यासाठी जो योग्य पर्याय आहे तुम्ही होय किंवा नाही हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर नंबर दोन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. आता यामध्ये देखील होय किंवा नाही पर्याय दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचा योग्य पर्याय निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला चेक बॉक्स सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक करून.
सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज दाखवला जाईल की सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला जाईल. आता पोर्टलवरून e-KYC नेमकी कशा पद्धतीने करायची या संदर्भात देखील आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून नक्की माहिती जाणून घेऊया. पण लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेमधील आता सर्व पात्र लाभार्थ्यांना, पात्र बहिणींना e-KYC ही बंधनकारक असणार आहे. त्यानुसारच तुमची e-KYC पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात का नाही हे ठरवलं जाणार आहे. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती माहितीसाठी पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.